आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
सावनेर येथे अवधूतवाडीतील अरविंद सहकारी बँकेच्या बाजूला देवश्री सेलच्या दुकानास रविवार 6 जुलैला मध्यरात्री दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने दुकानातील 15 लाखाचे साहित्य जळून खाक झाल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत गिरी, राहणार चिचपुडा सावनेर यांचे देवश्री सेल्स नावाने दुकान आहे. नेहमीप्रमाणे 6 जूनला ते दुकान बंद करून घरी गेले, पण मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास अचानक या दुकानास आग लागली. दुकानालगत असलेल्या नागरिकांना दुकानातून धूर निघत असल्याचे दिसून येत असल्याने या बाबीची माहिती दुकानदाराला दिली. गिरी यांनी त्वरित दुकानाकडे धाव घेतली. आगीने उग्र रूप धारण केले होते. माजी नगरसेवक निलेश पटे यांनी तात्काळ नगर परिषद येथील अग्निशामक दलास पाचारण केले. त्यामुळे आग लवकर नियंत्रणात आली, परंतु तोपर्यंत दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले होते. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शंका गिरी यांनी व्यक्त केली. या आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झाल्याने दुकानदाराचे मोठे नुकसान झाले आहे. आगीत लाखो रुपयाच्या साहित्याची राखरांगोळी झाल्याने गिरी यांच्यावर मोठे आर्थिक संकट ओढवले आहे. Adarsh Bharat 24 news करता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.